नमस्कार फ्रेंड्स, मी सुषमा. तर स्वागत आहे तुमचे Sushmasharvaris tatsy food and vlogs. तर आज आपण पाहणार आहोत पुरणपोळीसाठी जे पुरण लागते ते परफेक्ट प्रमाणात कसे बनवायचे. तर ही रेसिपी तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
पुरणपोळीचे पुरण बनवण्यासाठी एक ग्लास एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे. तर आता आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर ही डाळ आपण तीन ते चार पाण्याने चांगली वॉश करून घ्यायची. तर येथे आपली डाळ वॉश करून झाली आहे, कुकरमध्ये घालून घेऊया. तर येथे डाळ शिजण्यासाठी आपण तीन ग्लास एवढे पाणी यूज करणार आहोत. तर एक ग्लास चण्याच्या डाळीसाठी तीन ग्लास पाणी परफेक्ट प्रमाण आहे. करून ह्या पाण्याचा यूज आपण कटाची आमटी बनवण्यासाठी करणार आहोत, त्यामुळे येथे पाणी जास्तीच वापरायचे. तर आता हा कुकर आपण गॅसवरती ठेवून गॅस लावून घेऊया. तर येथे आपण कुकरला लगेच झाकण लावायचे नाहीये, फुल गॅसवरती आपल्याला हे उकळून द्यायचे आहे व त्यावरती आता जो फेस येईल तो आपण काढून घेणार आहोत. तर येथे पाहू शकता थोडासा फेस आला आहे. त्यानंतर उकळी आल्यानंतर जास्तीचा फेस येतो तर तो आपण काढून घेणार आहोत. तर हा फेस काढल्यानंतर आपण जेव्हा कुकरचे झाकण लावू त्यावेळेस ते उतू जाणार नाही, त्यासाठी हा फेस काढून घ्यायचा आहे, कारण आपण ह्यामध्ये येळवणीसाठी पाणी जास्त यूज केले आहे त्यामुळे. तर ह्यामधील बऱ्यापैकी फेस काढून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडेसे तेल घातले आहे. तर येथे पहा ह्यामधील सर्व फेस व्यवस्थित निघून गेलेला आहे. आता आपण याला झाकण लावून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती सहा ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर येथे आपल्या सात शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपण आता येथे गॅस बंद करून कुकर साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर पुढची तयारी करूया. तर येथे पुरण बनवण्यासाठी आपल्याला गूळ, सुंठ, जायफळ आणि विलायची पावडर लागणार आहे. तर किती घ्यायचे ते प्रमाण मी पुढे दाखवलेलेच आहे. तर येथे पहा मी जायफळचा एक तुकडा करून घेतलेला आहे, त्यामध्ये छोटासा तुकडा आपण यूज करणार आहोत. त्याचबरोबर सुंठ देखील आपण त्यामधील अर्धीच यूज करणार आहोत. तर येथे मी पहा तोडून घेत आहे, त्यामधील आपण छोटासा तुकडा यूज केलेला आहे. तर येथे किचन प्लॅटफॉर्मवरती आपण एक रुमाल घेतला आहे, त्याची व्यवस्थित घडी करून घेतली आहे. त्यावरती खलबत्ता ठेवून सुंठ आणि जायफळ आपण त्यामध्ये क्रश करून घेणार आहोत. तर याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली सुंठ जायफळची पावडर करून झाली आहे. हे आपण चाळणीने नंतर त्यामध्ये चाळून टाकणार आहोत. त्याचबरोबर येथे आपला कुकर थंड झाला आहे, तर मी खोलून घेत आहे. तर येथे पाहू शकता आपली डाळ एकदम व्यवस्थित शिजलेली आहे.
तर येथे मी एक टोप आणि त्यावरती चाळणी ठेवून घेतलेली आहे. आपण आता त्यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेतली आहे ती घालून घेऊया. तर येथे आपली संपूर्ण डाळ चाळणीमध्ये काढून झालेली आहे. तर येथे कटाच्या आमटीसाठी लागणारे येळवणी देखील त्यामध्ये निघले आहे. तर आता आपण पुढील प्रोसेस करायला घेऊया. तर येथे मी गॅसवरती कढई ठेवून गॅस लावून घेत आहे. तर पुरण कढईला लागू नये त्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये अशा पद्धतीने तेल घालून घ्यायचे. त्याचबरोबर सर्व साईडनी अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली आहे ती घालून घेऊया. तर ही डाळ आता आपण पळीच्या साहाय्याने क्रश करून घ्यायची. व्यवस्थित क्रश झाल्यानंतर आपण त्यामध्ये गूळ घालणार आहोत. त्याचबरोबर येथे चवीनुसार थोडेसे मीठ घालून घ्यायचे. कुठलाही गोड पदार्थ करताना त्यामध्ये थोडेसे मीठ घालावे. तर हे मीठ देखील ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे व डाळ व्यवस्थित क्रश झाली की आपण पुढची प्रोसेस करू. तर येथे आपली डाळ व्यवस्थित क्रश करून झाली आहे. त्यामध्ये एक कप इतका गूळ घालून घ्यायचा. तर एक ग्लास चण्याच्या डाळीसाठी एक कप गूळ इतके परफेक्ट प्रमाण आहे. तर हा एक कप गूळ म्हणजे पाऊण ग्लास एवढा गूळ होतो. तर एक ग्लास चण्याच्या डाळीसाठी हे एकदम योग्य प्रमाण आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, अजिबातही तुमचे पुरण फसणार नाही. तर येथे पाहू शकता आपला गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. तर अशा पद्धतीने कंटिन्यू स्टर करत आपल्याला गूळ यामध्ये मिसळून घ्यायचा आहे. गूळ जोपर्यंत ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने आपल्याला पुरण व्यवस्थित मिक्स करत राहायचे, नाहीतर ते पुरण खाली लागू शकते. तर अशा पद्धतीने आपला पुरणाचा गोळा तयार आहे. पुरण तयार झाले हे कसे ओळखायचे हे मी तुम्हाला दाखवते. तर येथे पहा, पुरणातली मी छोटीशी गोळी घेतली आहे. तर अशा पद्धतीने त्याचे गोल तयार होत आहे आणि एकदम सॉफ्ट असे आपले पुरण तयार आहे. तर पुरण तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा. त्यामध्ये आपण जी विलायची पावडर करून घेतली आहे ती घालून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही येथे विलायची पावडर घालून घ्या. त्याचबरोबर आपण सुंठ जायफळ ज्याची पावडर केलेली आहे ती या चाळणीमध्ये टाकून चाळून घेऊया. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे सर्व मिक्स झाल्यानंतर पुरण बनवण्यासाठी आपण येथे टोप घेतला आहे व त्यावरती पुरण वाटण्याची जी चाळणी असते ती ठेवून घेतली आहे. तर आता या चाळणीमध्ये मी थोडेसे पुरण घालून घेते. तर येथे आपण ग्लासाच्या साहाय्याने हे पुरण वाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण पुरण वाटून घेणार आहोत. तर येथे पहा, आपले पुरण अशा पद्धतीने चाळणीतनं खाली येत आहे आणि एकदम सॉफ्ट असे पुरण निघत आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पुरण वाटून घेऊया. तर येथे आपले सर्व पुरण बनवून तयार आहे.
तर येथे तुम्ही पाहू शकता आपले पुरण एकदम मऊसूत असे बनलेले आहे. तर येथे डाळ आणि गुळाचे प्रमाण एकदम व्यवस्थित घेतले आहे, त्यामुळे आपले पुरण एकदम व्यवस्थित बनले आहे. तर ह्याची पोळी देखील एकदम मऊसूत अशी बनते आणि पोळीची टेस्ट देखील छान लागते. तर ह्याची आपण पोळी देखील बनवून पाहणार आहोत.
तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून इथून पुढे मी जे नवनवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटत जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.